सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोराटवाडी गावचे सुपुत्र व प्रसिद्ध उद्योगपती अंकुशभाऊ गोरे, महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्य शेखरभाऊ गोरे व दहिवडी नगरपालिकेच्या नगरसेविका सौ सुरेखा पकाले यांचे वडील भगवानराव गोरे दादा यांचे मंगळवारी अल्पशा नि आजाराने निधन झाले. आज त्यांचा सावडण्याचा विधी झाला. त्याचबरोबर विविध धार्मिक कार्यक्रम यावेळी पार पडले. यावेळी महाराष्ट्रातील अनेक मान्यवर तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्रातील अनेक मान्यवरांनी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष आमदार महेशदादा शिंदे, आमदार मनोजदादा घोरपडे, आमदार नारायण आबा पाटील, माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे, माजी आमदार राम साठे, माजी आमदार प्रभाकर घारगे, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, काँग्रेसचे रणजित सिंह भैया देशमुख, माजी जिप सदस्य भीमराव काका पाटील, शिक्षक नेते महेंद्र जानुगडे, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवाजीराव महाडिक, प्राध्यापक बंडा गोडसे सर, सनदी अधिकारी विश्वासराव भोसले,
निधन झालं. या ठिकाणी दादानी तिन्ही मुलं, या ठिकाणी अंकुश भाऊ असतील, नामदार जयभाऊ असतील, शेखर भाऊ असतील आणि एक सुकन्या सुरेखाताई असतील, यांच्या माध्यमातून एक आदर्श या ठिकाणी समाजाला दिला दादानी म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. या ठिकाणी बोराटवाडीमध्ये आल्यानंतर आम्हाला नेहमी दादांचं चित्र अजून डोळ्यासमोरनं जात नाही, कारण दादा येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या स्वागताला दारामध्येच बसलेले खुर्चीवर असायचे आणि हसत स्वागत सर्व कार्यकर्त्यांचं करत होते.
मग आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे यांच्यासहित फलटणचे शिवस्वरूपराजे खर्डेकर यांनी दादांच्या आयुष्यातील काही आठवणींना उजाळा दिला.
खरं तर या ठिकाणी एक आदर्श असं असणारे व्यक्तिमत्व आणि दादांच्या जाण्यामुळं खरं तर या ठिकाणी अंकुश भाऊ,
मनोगत मनोगतामध्ये त्यांनी दादांनी आदर्श मुलं घडवली असे त्यांनी सांगितलेलं आहे आणि गोरे बंधूंचा एक आधारवड हरपला आहे असे त्यांनी मनोगतामध्ये सांगितलेलं आहे.
नामदार भाऊ आणि शेखर भाऊ, सुरेखाताई सर्व त्या ठिकाणी त्यांच्या सुना असतील, नातवंड असतील, त्यांच्यावर हा जो दुःखाचा आघात झालेला आहे त्या आघातामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी आहोत.
यावेळी सोलापूर नगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, डीवायएसपी बापूराव दडस, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, गट विकास अधिकारी प्रमोद शेंडगे, तहसीलदार विकास आहिरे, दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे तसेच मान खटाव विधानसभा मतदारसंघातील त्याचबरोबर महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
म्हणून मी आपणा सर्वांच्या वतीनं परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि या ठिकाणी या कुटुंबाच्या दुःखामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी आहोत. मी दादांच्या आत्म्यास परमेश्वराद्वारी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
वेगवेगळ्या ग्रामपंचायती सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन, सदस्य, आजी माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य तसेच वेगवेगळ्या क्षेत्रातील
चरणी आत्म्याला व्यक्त करतायत. मान्यवरांना बोलत असताना विनंती की त्यांच्या दोनच मिनिटामध्ये, काही मिनिटामध्ये, सेकंदामध्ये आपलं मनोगत व्यक्त करा.
मान्यवर यावेळी उपस्थित होते. सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील यावेळी विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांचं दुःखद निधन झालं. अत्यंत एक सरळ आणि साधा माणूस म्हणून त्यांच्याकडे आपण सगळेजण पाहतो. आज म्हणून दादा आपल्याला लक्षात राहतील, कायमच लक्षात राहतील. अशा या दादांना मी माझ्या साळुंके परिवाराच्या वतीनं आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या
प्राध्यापक लक्ष्मण हाके,
गावचे सरपंच चेअरमनपद,
काँग्रेसचे श्रीनिवास थोरात यांनी यावेळी
रेशनिंग दुकानदार ठेवलं, जयाभावना सगळ्यांच्या काळजी ठेवलं भगवान होण्यासाठी
मनोगत व्यक्त केले. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माजी उपमुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्यासहित अनेक आजी माजी आमदारांनी शोकसंदेश पाठवलेला आहे.
आणि मुलांना त्यांच्यावर चांगले संस्कार केले. जीवनामध्ये अतिशय कर्तबगार झाली मुलं, चारही मुलं त्यांची. जयाभाऊ की एवढी कर्तबगार मुलं निघाली, त्यांना ते समाधानी होते. त्यांच्या निधनानं त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा आघात झालेला आहे. माणूस किती असला तरी अजून दहा वीस वर्ष कुटुंबाबरोबर राहायला पाहिजे, प्रत्येकाची भावना असते. शेवटी निसर्गाच्या नियमाप्रमाणे कुटुंबावरतीच नाही तर त्यांच्या सगळ्या परिवारावरती जो बाहुडी जयभाऊनी जो परिवार जम हे केलेला आहे त्या सगळ्या जयभाऊंच्या परिवारावरती फार मोठा दुःखाचा आघात झालेला आहे.
खरं तर त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अतिशय कष्टानं, संघर्षानं जीवन जगलं, पण हे जीवन जगत असताना कार्यक्षम कार्यक्षम असे सुपुत्र या जिल्ह्याला, या तालुक्याला दिले असं मला वाटतं. आदरणीय जयाभाऊ असतील, आदरणीय शेखरभाऊ असतील, हे समाजासाठी रात्रंदिवस कष्ट करतायत. आदरणीय दादांच्या जाण्यामुळं हे कुटुंब दादांच्या आशीर्वादाला असेल, दादांच्या सहवासाला असेल, मुकलेलं आहे. त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभो अशी कराड पाटण शिक्षक सोसायटी, पाटण तालुका शिक्षक सोसायटी, सातारा जिल्हा शिक्षक बँक या सर्व संस्थांच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
कैलासवासी भगवानराव गोरे यांच्या जाण्यामुळं तुमच्या आमच्या ह्या भागामध्ये एक विकासाचं पर्व लुप्त झालेलं आहे. तरी देखील त्यांचा वारसा म्हणून त्यांचे जे वारस आहेत ते सक्षम आणि ह्या भागाची सेवा निश्चितपणे खडतर सेवा चालू ठेवलेली आहे. आणि अशा या थोर व्यक्तीस आज आपण सर्वांच्या वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. नमस्कार.
चांगल्या पद्धतीनं भूषवलं. चेअरमन म्हणून सोसायटीचं चांगलं काम केलं. रेशनिंग दुकानदार म्हणून आपली जबाबदारी पार पाडली. असे आदरणीय कैलासवासी भगवानराव गोरे दादा हे परवा आपला सर्वांच्यातून अचानकपणे निघून गेलेले आहेत. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबियाला दुःखद अशा प्रसंगातून जावं लागतंय. मी प्रथम तुमच्या सर्वांच्या वतीनं मी व्यक्तिशः परमेश्वराला प्रार्थना करतो की या कुटुंबाला दुःखद अशा प्रसंगात लवकर
अतिशय उत्तमपणे पार पाडतो.
आपण बारकाईने बघितलं तर उद्योजक म्हणून अंकुशराव गोरे आपल्या सर्वांना उद्योगाचा विषय देतात. नामदार जयकुमार गोरे भाऊ या महाराष्ट्राचे, या जिल्ह्याचे, तालुक्याचे, महातालुक्याचे एक आदर्श काम करतात. मी या निमित्ताने या ह्यांना दादांना आमच्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीनं आणि रहिमतपूर नगरपालिकेच्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या मनपूर्वक भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.
यानंतर युवाजी थोरात, सन्माननीय हाके साहेब, ओबीसी संयोजक, या ठिकाणी आपलं भावना व्यक्त करतात.
अनुकूल असं वातावरण तयार करून एक कर्तृत्ववान मुलांना जन्म देणारे, त्यांना वाढवणारे, पोसणारे स्वर्गीय भगवानराव गोरे यांचं दुःखद निधन झालंय आणि त्या निमित्तानं मी सांगोला तालुका सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्याचबरोबर महाराष्ट्रामधल्या O B C, V J N T, S B C अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
श्रीमंत शिवरूपराजे खड्डेकर साहेब.
बोराटगाव बोराटवाडी गावचे ज्येष्ठ नागरिक स्वर्गीय दादा आणि आमचे मार्गदर्शक ह्या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ, अंकुश भाऊ आणि तिन्ही भाऊ भावांचं खरं तर छत्र हरपलेलं आहे. दादानी त्यांच्या आयुष्यामध्ये राजकीय, सामाजिक आणि सेवेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं करत आपल्या चारही मुलांना चांगले संस्कार, शिक्षण आणि ह्या आपल्या समाजाची सेवा करण्यासाठी त्यांना सक्षम बनवण्याचं काम त्यांनी केलं. आम्ही नेहमी भाऊंच्याकडे येत असताना दादा नेहमी आम्हाला त्या ठिकाणी पहिलं दर्शन दादा त्या दादांच व्हायचं त्या ठिकाणी. आणि खरं तर भाऊंच्या आणि त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबावरती जो दुःखाचा आघात झालेला आहे त्यातून ह्या पूर्ण त्यांच्या कुटुंबाला दुःखातून सावरण्याची शक्ती द्यावी. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, कराड उत्तर काँग्रेस कमिटीच्या वतीनं, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
एक दुःखाचं सावट पसरलं.
दादा सरपंच या गावाची जबाबदारी आणि ह्या कुटुंबाला वाढवायची यांनी अतिशय महत्त्वाची भूमिका घेतली. मुलं कितीही मोठे झाले, कितीही महत्त्वाच्या पदावर बसले तरी एक वडीलकीचं, एक वडिलांचं जे हात आपल्या डोक्यावर असतोय आणि ते वडिलांचा हात एक संरक्षण म्हणून त्या मुलांना नेहमी वाटते. ही पोकळी कधीही भरून निघणार नाही. मी प्रभू रामचंद्रांच्या प्रार्थना करतो की ह्या तिन्ही मुलांना शक्ती द्यावं आणि ही वडिलांची पोकळी त्यांच्यावर जी आज निघून गेली ती पोकळी त्यांची कायमची त्यांच्याबरोबर राहावं. आणि कैलासवासी भगवानराव दादा यांना फलटण तालुक्याच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली वाटतो आणि तिन्ही मुलांना या दुःखातनं बाहेर पडण्याची शक्ती द्यावी अशी मी प्रभू रामचंद्रांना प्रार्थना करतो. जय हिंद.
यानंतर
स्वर्गीय भगवानराव गोरे दादा यांचं परवा दुःखद निधन झालं. एक आदर्श व्यक्तिमत्व, मान तालुक्यातला एक बुलंद आवाज आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये तीन मुलं, एक मुलगी आणि कुटुंब, त्याचबरोबर गावाची सेवा असेल, तालुक्याची सेवा अतिशय सजगपणे, प्रामाणिकपणे करण्याचं काम भगवानराव भगवानराव दादांच्या माध्यमातून झालेले आहे. दादांच्या जाण्यानं गोरो कुट गोरे कुटुंबियावरती जो दुःखाचा आघात झालेला आहे त्या दुःखातून सावरण्याची परमेश्वरानं शक्ती देवो. मी माझं वैयक्तिक कुटुंब भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
येत होतो त्या त्यावेळी ते आमच्याशी मोकळेपणाने गप्पा मारत होते. अगदी अल्पपरिचय असला तरी देखील चांगल्या पद्धतीने बोलत असत. असे भगवानराव दादा या ठिकाणी आपल्या निघून गेलेत. भगवानराव दादांनी जयकुमार गोरेभाऊ असतील, शेखरभाऊ असतील, अंकुशराव असतील, एकूण त्यांच्या त्यांची जी मुलं आहेत या चांगल्या मुलांना संस्कार घडवले आणि एक चांगली मुलं त्यांच्या या ठिकाणी कर्तृत्वातून आपल्याकडून पुढे गेली. असे हे भगवानराव दादा यांचं निधन झाल्यानंतर या ठिकाणी परिसरामध्ये तालुक्यात सगळं दुःखाचं वातावरण पसरलं आहे. या ठिकाणी भगवानराव दादांचा विचार घेऊन आपण पुढे वाटचाल करावी असेच असं जर आपण वर्तन केलं तरच खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली वाहणार आहे. मला मी आपल्या सर्वांच्या वतीनं, मी माझ्या व्यक्तीच्या वतीनं आणि कोरेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भगवानराव दादांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभावी अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करून या.
करतायत अनिलजी देसाई.
परवा एक दुःखद बातमी कळाली. या बोराटवाडी गावचे सुपुत्र, मान तालुक्यातले एक वडीलधारी व्यक्तिमत्व आदरणीय भगवानराव दादांचं पुणे रुबी हॉस्पिटल येथे दुःखद निधन झालं. दादांच्या जाण्याने मान तालुका आणि गोरे कुटुंबीय खऱ्या अर्थानं पोरकं झालं. कधी तालुक्यामध्ये कोणत्याही कार्यक्रमामध्ये हसतमुख दिसणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय भगवानराव दादा गोरे. मागच्या काही दिवसापूर्वी बातमी आली की दादा पुणे हॉस्पिटल येथे सिरियस आहेत, आजारी आहेत. पण दादांचा जो संघर्षाचा स्वभाव होता त्या स्वभावानुसार त्या आजारपणातून पण ते बरे झाले. पुन्हा चालताना बोलतानाचे त्यांचे व्हिडिओ बघायला मिळाले. असे या तालुक्यातले एक संघर्षामधनं काम करणारं एक सामान्य कुटुंबातलं एक व्यक्तिमत्व आदरणीय भगवानराव दादा आपल्या सगळ्यांच्यातून निघून गेले. त्यांच्या जाण्यानं गोरे कुटुंबीय आणि मान तालुका खऱ्या अर्थानं पोरका झाला. दादांच्या पाठीमागं त्यांचे तिन्ही चिरंजीव आदरणीय जयकुमार भाऊ असतील, आदरणीय अंकुश भाऊ, शेखर भाऊ, त्यांच्या भगिनी, त्यांचे सर्व कुटुंबीय, त्या सगळ्यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. परमेश्वरानं या दुःखातनं सावरण्याची शक्ती या सगळ्यांना द्यावी अशी मी परमेश्वरांनी प्रार्थना करतो. व्यक्तिशः माझ्या देसाई कुटुंबाच्या वतीनं, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
यानंतर माजी आमदार बोलण्याला सुरुवात होणार आहे. असंख्य लोकांना बोलायचं आहे, पण थोडंसं वेळेचं बंधन आहे बरं का सज्जनो.
कैलासवासी भगवानराव दादा गोरे यांचं दुःखद निधन झालं. भगवानरावजी गोरे दादा ज्या परिस्थितीमधून त्यांच्या मुलांनी, तिन्ही मुलांनी ज्या प्रकारे आपला ठ ठसा समाजात उठवला, तो खऱ्या अर्थाने त्यांना न्याय देणारा होता. वडील म्हणून मुलाकडून ज्या अपेक्षा असतात त्या सगळ्या ह्या तिन्ही कर्तृत्ववान मुलांच्या माध्यमातून समाजापुढं आलेल्या आहेत. असे हे भगवानराव गोरे दादा यांना मी हरणाई उद्योग समूहाच्या वतीने आणि राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
श्रद्धांजली अर्पित करतायत सन्माननीय प्रभाकरजी घारगे साहेब.
या गावचे सुपुत्र स्वर्गीय भगवानराव गोरे दादा यांचं परवा दुःखात निधन झाले.
दादांनी आपल्या जीवनामध्ये अतिशय संघर्षातून त्या गावचे सरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील किंवा सार्वजनिक जीवनामध्ये काम केलेलं आहे. ते कुठंही मान खटावमध्ये न कार्यात भेटले तर एक शांत आणि संयमी व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्यांच्या तिन्ही मुलांनी आपापल्या क्षेत्रामध्ये, मग नामदार जयकुमार गोरे असतील, अंकुश गोरे असतील, शेखरभाऊ असतील, त्यांची कन्या, त्यांनी आपल्या मान खटाव आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आपल्या गोरे कुटुंबियांचं, आपल्या वडिलांचं नावलौकिक मोठा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी मृत्यू अटळ असतो, पण वडील जाणं यांनी त्यांचे तिन्ही मुलं असतील, कुटुंबीय असतील, ते कन्या असेल, यांच्यावर आघात झालेला आहे. त्याच्यातून सावरण्याचं बळ परमेश्वर त्यांना द्यावं आणि स्वर्गीय भगवानराव दादा यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी मी भावपूर्ण प्र श्रद्धांजली अर्पण करत मान खटाव तालुका असेल, संपूर्ण सातारा जिल्हा आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आणि माझ्या व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीनं अर्पण करतो आणि त्यांच्या आत्म्याची शांती लाभो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो.
यानंतर माजी सहकार मंत्री सन्माननीय मंत्री ढोबळे साहेब बोलणार आहेत.
कैलासवासी दादांच्या जाण्यामुळं गोरे कुटुंबाच्यावरती जो आघात झालेला आहे, ज्या कुटुंबानं सर्वसामान्यापासून समाजाला एक आदर्श निर्माण करू करण्या करण्याचं काम दादांनी या ठिकाणी केलं आणि गोरे कुटुंब एक महाराष्ट्राच्या सेवेसाठी कशा पद्धतीने असावं असा विचार त्यांनी कुटुंबातून राबवला आणि कुटुंबावरती जे दुःख.
स्वर्गीय दादासाहेब आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. तिन्ही मुलांनी दाखवलेलं कर्तृत्व, गाजवलेला अभिमान, आज पानाफुलांनी बहरलेल्या निसर्गाचं राजेपण लाभलं असताना, वडीलकीच्या नात्यानं डोळे भरून हे सगळं वैभव पाहण्याचे दिवस असताना, ऐन वेळेला आबाळात नक्षत्र येतात आणि जातात, त्याच अवस्थेत दादासाहेब आपल्याला सोडून गेले आहेत. त्यांना शांती लाभावी अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
हॅलो. कामनीचे गाव बोलते जे अनव पियुषाचे, चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी लोकी, भजितो आदि पुरुषी अखंडित आणि जीविये विशेषी लोकिये दृष्टादृश्य विजे होई. एत म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल ज्ञान पसाओ. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
फुलं अर्पित केलेली असतील सर्वांनी खाली बसून घ्या. सर्वांना विनंती, खाली बसून घ्या. यानंतर करमाळ्याच्या.
महाराष्ट्र राज्याचे मंत्री सन्माननीय शेखरभाऊ गोरे यांचे वडील, त्यांचं परवा अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. खरं तर मुलगा आमदार झाला, सर्व सुख त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये पाहिली आणि हे हसतं बोलतं खेळतं जीवन मुलाबाळात घालवून ते आपल्यातून निघून गेलेले आहेत. खरं तर येणारा माणूस एक दिवस जाणारच आहे आणि मग आलेलं आणि गेलेलं आयुष्य याच्यामधलं अंतर अंतर हे आपण जीवन समजतो आणि हे जीवन त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या मुलांना संस्कार घडवले. वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये तिन्ही मुलांनी अतिशय चांगल्या प्रकारे नावलौकिक केला आणि अतिशय सर्व आनंदाचं वातावरण असताना सुद्धा आली देवाजीच्या मनात येथे कोणाची काही चालेना अशा उक्तीप्रमाणे आज ते आपल्यातून निघून गेलेले आहेत. तर मी एवढेच या ठिकाणी सांगेल, येही लोकी मरण आणि येही लोकी जीवन हा प्रवास संपून ते गेलेले आहेत. म्हणून मी माझ्या करमाळा माढा विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं त्यांच्या मृत्यात्म्यास चिरशांती लाभावी आणि या दुःखातून सावरण्याची क्षमता परमेश्वराने त्यांच्या कुटुंबाला द्यावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो.
यानंतर
सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय कैलासवासी भगवानराव दादा यांचं या ठिकाणी परवा दिवशी दुःखद निधन झालं. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये बोराटवाडीचे सरपंच तसंच सोसायटीचे चेअरमन आणि रेशनिंग दुकानदार संघटनेचे अध्यक्ष या माध्यमातून आपल्या तिन्ही मुलांना या ठिकाणी राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक अशा पद्धतीचा वारसा त्यांनी या ठिकाणी दिला. खरं तर आदरणीय मंत्री जयकुमार गोरे भाऊ, त्याच पद्धतीनं अंकुश भाऊ, शेखर भाऊ यांच्या माध्यमातून या राज्याला एक अतिशय चांगलं नेतृत्व या ठिकाणी त्यांनी दिलं आणि त्यांच्या माध्यमातून या खटावमान तालुक्याचा दुष्काळ हा कलंक पुसण्यामध्ये खऱ्या अर्थानं दादांचं सुद्धा योगदान आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कायम या ठिकाणी आल्यानंतर एक वडीलकीच्या नात्यानं कायमच अतिशय चांगल्या पद्धतीनं सल्ला देणारे आणि कायम हसतमुख असणार असं व्यक्तिमत्व या ठिकाणी आपल्यातून निघून गेलेलं आहे. यांच्या जाण्यानं या ठिकाणी जी काही हानी झाली ती कधीही भरून न येणारी आहे, परंतु त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांचंच या ठिकाणी या ठिकाणी सगळ्यांनाच या ठिकाणी या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वरानं या ठिकाणी द्यावी. त्याच पद्धतीनं च्या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ, खटावमान साखर कारखाना आणि माझ्या वैयक्तिक कुटुंबियांच्या वतीनं या ठिकाणी दादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
यानंतर आपल्या भावना व्यक्त करतायत वडगावचे आमदार सन्माननीय बापूसाहेब पठारे साहेब. सन्माननीय बापूसाहेब पठारे.
आज या ठिकाणी वैकुंठवासी भगवान रामचंद्र गोरेदादा यांच्या जाण्यानं गोरे कुटुंबाला, परिवार, नातेवाईकांना जे दुःख झालं त्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित असलेला शोकाकुल जनसमुदाय, उपस्थित बंधू आणि भगिनींना, एक अत्यंत दुःखद अशी घटना खऱ्या अर्थाने या कुटुंबामध्ये तीन दिवसापूर्वी घडली.
जयभाऊ आणि त्यांचे बंधू भगिनी, सर्व कुटुंब, नातेवाईक या सर्वांनाच भरीव असं दुःख झालं. वडिलांचं जाणं हे कुटुंबाचं एक आधारवड नाहीसा झाला असं म्हटलं तरी वावगं ठरत नाही. ज्या वडिलांना आपल्याला घडवलं, ज्या वडिलांना आपल्याला संस्कार दिले आणि संस्कारातूनच आपण आज पाहिलं की आज त्यांचे चिरंजीव महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून काम करतायत. जयभाऊ आणि आम्ही विधानसभेमध्ये दोन हजार नऊ चौदामध्ये काम केलं आणि जयाभाऊंच्यावर संस्कार असल्यामुळं जयाभाऊ आणि आम्ही रोज व्यायाम करायचो आणि ज्या ज्या वेळेस अधिवेशन असेल, मग नागपूरला असेल, मुंबईला असेल, त्यावेळेस व्यायाम करण्याचं आम्ही बरोबर असायचो आणि आम्हाला खऱ्या अर्थानं खरं म्हटलं तर आईवडिलांचेच आशीर्वाद. आज जयाभाऊंच्या जाण्यानं, जयाभाऊंच्या वडिलांच्या जाण्यानं जे निश्चितपणानं आज कुटुंबामध्ये वड वडील नावाचं पर्व नाहीसं झालेलं आहे. जयाभाऊ आणि त्यांचे बंधू असेल, भगिनी असेल, नातवंड असतील, सर्व नातेवाईक असतील, या सर्वांनाच भरीव असं दुःख झालेलं आहे. जुनी जाणती माणसं कष्टाचं जीवन जगत होते आणि कष्टातून आपला प्रपंच करत होते आणि लाख मोलाचे संस्कार आपल्यावर देत होते. आज निश्चितपणानं दादांच्या जाण्यानं भरीव असं दुःख या तीनही बंधूंना भगिनीला झालेलं आहे. हे झालेलं भरीव दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वरानं सर्वांना देवो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. मी उपस्थित सर्व पाहुणे मंडळींच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं, गावातील तमाम बंधू भगिनींच्या वतीनं मी दादांना अखेरची भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी दुःखद विचार बंद करतो.
यानंतर या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करतायत महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेशदादा शिंदे.
भगवानराव दादा गोरे हे जुन्या जाणत्या पिढीतलं एक आदर्श व्यक्तिमत्व होतं. आमच्याकडे मधुकर पाटोदे असतील किंवा जुने सगळे नेते होते, ज्यांना या खटावमानचा दुष्काळ संपावा वाटत होतं, त्यातलं हे एक व्यक्तिमत्व. मग संघर्षातून पुढे येऊन स्वतःचं गाव सांभाळत सांभाळत जे काय करायला जमेल जनतेसाठी ते करणारे हे व्यक्तिमत्व होती. ही सगळी राजासारखी वागली, त्यांचं आयुष्य राजासारखे जगले, परंतु जनतेसाठी जो त्यांच्याप्रती जो प्रेम त्यांच्या मनात असायचं ते प्रत्येक वेळेला आम्ही भेटल्यानंतर ते व्यक्त करायचे. बऱ्याच वेळेला जिल्हा परिषद सदस्य असताना मी आणि जयाभाऊ एकत्र काम केलं.
दोन तीन वेळेला त्यावेळेला भेटले, मला म्हणले अरे तुम्ही सदस्य झाला पण पाणी कधी आणणार आहे, पाण्यावरती काही करणार आहे की नाही तुम्ही? म्हणजे या लोकांना फक्त इथल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यामध्ये स्वारस्य होतं. असे हे आयुष्य जगलेलं व्यक्तिमत्व, आमच्या जुन्या जाणत्या पिढीत एक मार्गदर्शक असणारं व्यक्तिमत्व आज आपल्यातून गेलं. आम्हाला सगळ्यांना प्रचंड दुःख झालं. माणूस स्वतःच्या जीवनामध्ये स्वतःला घडवू शकतो, पण पुढची पिढी घडवणं फार अवघड असतं आणि एवढी कर्तृत्ववान पिढी घडवणं हे फार कठीण काम आज भाऊनी एक या ठिकाणी आपल्याला करून दाखवलेलं आहे. राज्याचे ग्रामविकास मंत्री जयाभाऊ असतील, दुसरे त्यांचे बंधू शेखरदादा जिल्हा बँकेचे संचालक आहे आणि तिसरे अंकुशदादा जे व्यवसायामध्ये त्यांचं नाव खूप मोठं आहे. अशी तिन्ही पोरं मुलीसुद्धा सक्षम करण्याचं काम आज या ठिकाणी केलं. परंतु आज त्यांचा कर्तृत्वाला न्यायसुद्धा मिळाला. परवा माझेही वडील रुबीमध्ये ॲडमिट होते, तर सगळ्या भावांनी आणि त्यांच्या बहिणींनी प्रचंड सेवा अशी आज हॉस्पिटलमध्ये रुबीमध्ये करताना आपण गेले दोन वर्ष त्यांचं आजारपण या पिता पुत्रांनी सगळ्यांनी एकत्र येऊन काढलेले दिवस त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. एक आदर्श असं कुटुंब आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या दुःखात गेलेलं आहे. आम्ही सगळे या ठिकाणी दुःखात गेलेलो आहोत. जरी दादा आपल्यातून गेले तरी ते कारण देहाने गेले. सूक्ष्मदेह एक वर्ष आपल्या संस्कृतीनुसार आपल्याबरोबर असतो, त्यामुळं या परंपरेनुसार आज कारण देहानेच ते आपल्याबरोबर नसले तरी त्यांचे विचार निश्चित आम्हाला प्रेरणादायी होतील. मी माझ्या संपूर्ण मतदारसंघाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी भगवानराव दादांना भावपूर्ण अशी आदरांजली वाहतो. मी सद्गुरू भगवंताचरणी प्रार्थना करतो त्यांना या ठिकाणी चिरशांती लाभावी. रामकृष्ण हरी.